मित्रांनो, Ishu Ishan five seven six four ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तुम्ही बघू शकता आजचं वातावरण कसं झालेलं आहे. मित्रांनो, काल खूप पाऊस पडलेला आहे. बघू शकता तुम्ही, काल खूप पाऊस पडलेला आहे. सर्वत्र पाणीच पाणी झालेलं आहे आणि परत पाऊस येण्याचे खूप सारे चान्सेस पण आहे. बघू शकता तुम्ही, आभाळ भरलेलं आहे. मित्रांनो, तुमच्याही मळ्यात शेतात पाऊस पडला असेल तर कमेंटमध्ये सांगा. बघू शकता तुम्ही, सर्वकडे पाणीच पाणी झालेलं आहे. हे बघा, सर्व रस्ते, नदी, नाले पाणीच पाण्याने भरलेले आहे. आणि पुन्हा एकदा पाऊस येऊ शकतो. पूर्ण आभाळ पाण्याने भरलेला आहे. काल रात्री मित्रांनो साडेदहा अकरापासून खूप सारा पाऊस पडत होता. सगळीकडे पाणी साचलेलं आहे, बघू शकता तुम्ही. मित्रांनो, तुमच्या गावामध्ये, तालुक्यामध्ये, जिल्ह्यामध्ये पण पाऊस पडला आहे का कमेंटमध्ये सांगा. आणि ह्या पावसाने खूप सारी नुकसान पण केलेली आहे.